सकाळची सुंदर सुरुवात परीच्या देवपूजेपासून. अं, परीनं मस्त देव घासून वगैरे छान देवपूजा केली. तर अं, देवपूजा केलेलं पाणी नाही घालत परी, तर असे कलशामध्ये पाणी नेते. ते कापड परत वाळू घाला पिलो. चला. आणि आजचं वातावरण असं आहे बरं का. तर सकाळचे किती वाजले? सव्वा आठ. आणि आपले तुळस एक अं, चार दिवस गेले ना, तर मला तुळस लगेच मोठी वाटते. तर ह्याला थोडंसं आम्ही टेकन दिलंय, कारण की वाकडी चालली आहे तुळस म्हणून. ओ.
आधीच पाणी भेटलंय तुळशीला.
हा, पाऊस पडला काल. तर काल मग पाऊस पडला आणि वारं ही इतकं होतं ना, काय सांगू तुम्हाला, इतकी घाण पडलेली. त्यामुळं मला आज आवरायला उशीर झाले. आणि हे सगळं साफसफाई केल्याशिवाय पण का नाही आपल्याला म्हणजे आंघोळ वगैरे करू वाटत नाही मला तरी. जितकं शक्य होईल तितकं काढले. तर आणखीन चिकू बरंच खाली पडले, ते नाही मी उचलली. तर परत चिक्कू आहेत आणखीन. जे जे मेन आहे ते सगळं साफ करून घेतलं. सगळं सगळं इतके घाणी घाण घाणी घाण होतं ना खूप. अक्षरशः इथं तरी ना किती स्वच्छ असायचं, पूर्ण घाण. तर हे सगळं क्लिअर केलं. काय कचरा त्या बॅरलच्या पाठीमागे थोडंसं म्हणजे असं गोळा केलं. आणि सकाळचे कपडे बिपडे धुवून टाकले, बाहेर निम्मे आत निम्मे. यांचे शर्ट्स वगैरे बरेच होते, ते पण सगळं धुवून. गाडी लावायला पण जागा आहे. तर ह्यांना मी बोलले की गाडी आता थोडीशी पुढं घ्या, कारण की इथं थोडं आणखीन पेस आहे आणि आपली जी छोटी गाडी आणि परिसईची सायकल लावायला पण जागा होईल. तर हे सगळं क्लिअर करून घेतलं आहे सकाळी. आणि मग गाड्या पण सगळ्या व्यवस्थित असं बसतील. तर आईचं बागेत फेरफटका चाललंय, कारण की चिकू बिकू बरेच पडलेत ना, तर ते बघणं छान. सकाळचं वातावरण तसं आहे रम्य मस्त. बरोबरची चालली इथं उमरपूजन. आणि आपली ही मक्का राहिली होती, ती मक्यावर झाकलं होतं. तर हे पाल वल्ल झालेलं, ह्याला थोडंसं हडकायला ठेवलं. चल मी जाऊ. म्हणून आपली पडली निवांत बिनगोरी. आणि इथं माझं ताक बनवणं चालू आहे. तर ह्याला आणखीन स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर आणखीन एक टर्न आहे. येईपर्यंत आईने आमच्या असं दोन मग साठवून ठेवलेली इथं ल साय आपलं. तर हे सुद्धा आता हे पाणी इसाळून का नाही ह्याच्यामध्ये टाकते. आधी बिन पाण्याचं मी ताक करते, सॉरी लोणी करत असते, परत पाणी घालते. म्हटलं आता त्यावेळेस हे दोन्ही मग धुवून पुसून घ्यायचं, म्हणजे जे काहीचं साय राहिलेलं असते ना ते सगळं ह्याच्यामध्ये जाईल. आणि लोणी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेत असते. काही कपडे आत घातले तरी मी काल सगळं धुवून घेतलं. रात्रीचे सातला कपडे धुतले. सोलापुरातला आलेली पावसाचं पाणी धरले ह्याच्यामध्ये आपल्या पन्हाळीचं. आणि तर आता चूल पेटवायचे स्वयंपाकाला. जे गाडीला काल नारळ पडलं होतं ना, त्याचं साल काढून घेतले. तर छान देवपूजा <laughs> केले परीनं मस्त. मी विसरलेच होते की फुलं आहेत परी.
आणि परीकडे काल आपले जेव्हा वारं पाऊस आलं होतं ना त्यावेळेस पाय घसरून पडले. बघू पिल्लू, बाबा माझं बाळाचा डोळा फुटता फुटता राहिला तर दुखायला लागलंय. आता ह्याला काय करावं मला पण कळेना. जर इकडे दाखव बाळ, तर बघू शकता इथं लागले पण सूज पूर्ण इथं आले, हात लावून देईन झाले तिला. एवढ्यात ना माझं पिल्लू देवपूजा करते आणि फुलं बिलं छान. अण्णांना व्हायलेस काय
होय.
ठेवले ना, व्हेरी गुड. दुखते म्हणते पिल्लू माझं, हात लावू देत नाही ना. काल जेव्हा मी गावावरून आले, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि मी जेव्हा सोलापूरला गेलेले होते ना, मग आईंना करमत नव्हतं आणि त्या ना गव्हाला सोजी लावून पूर्ण असं गहू आपलं मैदा वेगळा, रवा वेगळा, पीठ वेगळं असं आईंना ना बरंच येतं बरं का. तर एवढ्या डीप गोष्टी मी खरं सांगते मला काय येत नाही, वैचायचं वगैरे असतं, खूप अवघड गोष्ट आहे बरं का सोजी लावणं. जर मी इथं असते तर पूर्ण शूट केलं असतं बरं का, पण माझं गेल्या वर्षीचा ब्लॉग आहे बरं का, गहू सोजी लावण्यापासनं ते पूर्ण दळण्यापर्यंत ते जे आम्ही वैचले त्याच्यापासून ते पूर्ण असं ब्लॉग आहे, शेवाय करून आणल्यापासून ते. म्हटलं काल ना मला वेळ मिळालाच नाही शूट करायला, गाडीची पूजा झाली, परत घरातलं आवरणं झालं, आईनं परत सगळं सामान घेऊन ना जिथं आम्ही शेवायाची मशनीचं वळायला जातो ना तिथं गेलेलो, त्यामुळं खूप उशीर झाला बरं का. तर मी नाही गेलेली, आई आणि हे गेलेले. परत मला घरातलं पूर्ण आवरायचं होतं, जसं की सोलापुरातनं आलेले भरपूर असे कपडे होते, आम्ही आंघोळ केल्यानंतरचे जे कपडे होते ना आम्ही तसंच आणलेले. दुसरी गोष्ट, चार दिवस घरात नव्हतो, त्याचा पसारा वेगळा. हळदी कुंकू आलं म्हटलं घरात पसारा आला, चहा पाण्याचा राडा होता तो काढला, तर बरंच अशी कामं होते बरं का. आणि भरपूर पाऊस, वारं, कचरा प्रमाणाच्या बाहेर. चैत्र महिना चालू झालाय, तर आजपासून आपलं म्हणजे तेल लागलं देवाला. देवाला तेल लागणं म्हणजे सिद्धनाथ आमचं ग्रामदैवत आहे बरं का. आजच्या दिवशी देऊळ वगैरे स्वच्छ धुवून घट बसतात, जसं की आपलं नवरात्रमध्ये जसं सगळे धान्य घालून घट बसतात ना, सेम तसं देवळामध्ये बसतं, पण प्रत्येकाच्या घरी बसत नाही. हे थोडंसं उलट आहे. नवरात्रमध्ये आपण आधी काय करतो, आधी साफसफाई करतो मग घट बसवतो. पण सिद्धनाथाचं कसं आहे, आधी देवळात घट बसतात मगच आपण साफसफाईला सुरुवात करायची. जसं की तुम्हाला आता सांगते की अष्टमी असते, अष्टमीच्या आदल्या दिवशी उपवास म्हणून असतो, ज्याची त्याची इच्छा असते बरं का देवळात घट बसले म्हणून. हे जे आता दहा ते बारा दिवसाचा मधला काळ असतो तो काळात नवरात्र करू शकता. तर कोणाची इच्छा असते तर कोणाची नाही. तर आजपासून मीही आज देवाला तेल लागले म्हणून साफसफाईला काढले. इतकं प्रचंड उष्णता, बाहेर तर जाम आभाळ आलेलं आणि जर बघायला जर गेलं ऊन नव्हतं, पण जी गरमीची लाट होती ना तर भरपूर इतकं गरम होत होतं. अशा गरमीमध्ये ना साफसफाई करायला नकोच वाटत होतं, पण केल्याशिवाय पर्याय नाही. आणि काय होतं, एखादं निमित्त असतं की चला ह्या निमित्तानं आपलं घर स्वच्छ होईल आणि सगळं पडद्याने पडदे मी पूर्ण उन्हाळ्यात तरी धुवून घेते, कारण की दसऱ्यामध्ये ना पाऊस असतं त्यामुळे धुणं होत नाही, मग ते कोमट कोमट वास येतं. पण उन्हाळ्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, किती जरी तुम्ही मोठे कपडे छोटे कपडे धुवा तर त्याचा वास वगैरे येत नाही. इथं परिबाईचं ना सईचं आणि परीचं इतकी जबरदस्त मला मदत झाली, आईची तर झालीच झाली. जे खालचे असं काय असं कामं असतात, जसं की मला हातात हातात काहीतरी देणं, खालचं काय पुसापुशी म्हणा, असं बरंच कामं आईसुद्धा म्हणजे प्रॉपर तिघंसुद्धा सकाळी काम केले. आज एकूण दोन रूम काढायचं म्हटलं. आता ही रूम आहे सईपरीची, जिथं मी आता पाल झाकले. पाठीमागं तुम्हाला एक कनिंग दिसत असेल. मी जेव्हा गहू वाळत घातले त्या दिवशी मी पूर्ण तिथलं क्लिनिंग केलेलं, त्यामुळे तिथलं मी क्लिनिंग करणार नाही, पूर्ण तिथलं झाकून घेतले. आणि आईची पण काय काय मदत चालली होती, परीची चालली होती. परीला मी कामं सांगितलेली काय काय, आणि जे परीचे टबल स्टडी टेबल होते ना दोन्ही, तर परीला ते पुसायला सांगितलं, जेणेकरून एक फोल्ड करायला येतं टेबल, दुसरा फोल्ड करायला अजिबात येत नाही. तर म्हटलं आता मुलांना दोन महिने सुट्टी आहे, खाली पसारा करण्यापेक्षा वरतीच ठेवून घ्यावं. पूर्ण लेंटल माझं ना झाडून पुसून झाले, तर निरमाच्या पाण्याने स्वच्छ मध्ये धुणं झाले. थोडासा कंटाळा आला, कंटाळा म्हणजे का आला ते सांगते. इतकी गरमी होती ना, अक्षरशः असं वाटत होते की कुणीतरी मला आंघोळच घालते का, इतकं जबरदस्त गरमी होती. <laughs> आणि आईंचं चालू होतं, तुला काय देऊ काय नाही, व्यवस्थित अश्विनी पडशील, कारण की ह्या लेंटलवर चढणं रिस्कीच आहे. आणि मला कसं ते सवय आहे. तुम्ही जर माझ्या लाईटचे बोर्ड आणि बटणं जर बघितलात ना, तुम्हाला कुठेही डागं दिसणार नाही, याची मी पूर्ण काळजी घेते. काय होतं, सारखं सारखं डीप क्लिनिंग होत नसतं. एक तरी आपलं शेतकरीचं घर म्हटलं ना, तुम्हाला सांगते, ठिकी येणार, पाल येणार, परत दावे, हे बोलायचं काम नाही. हे जे सुटकेस आहे का, तर हे आमच्या आईंची सुटकेस, तर त्यांच्या जुन्या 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 गोष्टी आहेत, तर ते सुद्धा पुसून मी आधीच घेतले बरं का. आणि जर थोडं थोडं धुरा जरी पडला, आई ते पुसून देतात. तर एका पिशवीमध्ये ना भरपूर अशा बाटल्या असतात जे वर्षभर आपल्याला लागतात मळ्यात नेण्यासाठी, त्यामुळे त्या बाटल्या पण मी स्टोअर करून ठेवते. आता सुपांचं काम झालंय, तर एकूण चार सुपं आहेत आणि एवढं सूप लागतातच बरं का, जुने नवे असे सगळे मिळून. तर तीन सुपं मी वरती ठेवले, एक सुपं आता म्हणजे मला रोज वापरायला ठेवले, जसं की आपल्याला निवडणं वगैरे लागतंच की. तर जस जसं मी पुसत घेते तस तसं सामान लावून घेणं चालू आहे. कारण काय होतं, एकदा जर पुसलं ना परत तिथं पाय ठेवू वाटत नाही, डागं पडतात. तर परीची मदत, सईची मदत, तरुणपणाची आई आणि अण्णाचा फोटो बघू शकता, खूप छान. एके दिवशी मी तुम्हाला दाखवतेच बरं का. तर वरचं जे लेंटलवरचं काम होतं ते सगळं झालं, झाडून पुसून झटकून गोष्ट्या ना कोष्ट्या अंड्यांच्या अंडेच काढले मी. तर खूप डीप क्लिनिंग म्हणजे खूप. तर खालचे जे आहेत ना कपाटं ते सुद्धा साफ करणं चालू आहे. त्या कपाटात फक्त उशा वगैरे असतात, उशा आमच्यात भरपूर आहेत. का सांगते, यात्रेमध्ये ना माझ्या नणंदबाई असतात, जाऊबाई असतात आणि एखादा दोन तीन पाहुणे, तर प्रत्येकांचे घर आहेत, त्यांचे त्यांचे घरी राहतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तर कमी पडू नये बरं का सुट्टीला मुलं वगैरे आल्यानंतर. तर असे बरेच उशा आहेत. तुम्हाला सांगते, सईबाई जेव्हा मी वरती काम करत होते तेव्हा सईनं कॅमेरा धरला होता, तेव्हा परी मदत केली. आता परीला रेस्ट द्यावं म्हटलं, बिचारे दोन्हीसुद्धा छोटे आहेत, त्या मानानं मला भरपूर अशी त्यांची मदत झाली. आता कॅमेरा धरायला लावला परीला, आता सई मदत करते. सई म्हणाली की आई मी इकडचं करते साफसफाई, तुला काय करायचं दुसरं कर. तर ह्या बाजूचं सुद्धा पूर्ण माझं साफसफाई चालू आहे. आणि कसं एकदा जर व्यवस्थित साफसफाई केले ना, असं परत वाटत नाही की आपल्याकडनं काय चुकलं, त्यामुळे डीप क्लिनिंगच चालू आहे. जिथं जिथं आपलं सईबाईचं चुकतंय तिथलं तिथलं माझं थोडंसं दुरुस्त करणं चालू आहे. शेवटी लहान आहे, तिच्या मानाने खरं सांगू का खूप छान असं ती कपाट लावून दिलेली बरं का. तर हे जे शोकेश कटा कपाट आहे ना, तिथं सईपरीचं थोडं थोडं शाळेचं सामान असतं. तुम्ही म्हणचाला ह्या घरात ह्या फळ्या एवढ्या मोठ्या कशा काय, तर आमचं का नाही दरवाजा लावायला आम्ही ह्या फळ्या आणलेलो, पण ह्या फळ्या का नाही दरवाजासाठी लागलेच नाहीत, म्हणजे हाईट वगैरे जास्त झाली रेडीमेड आणल्यामुळं. मग आम्ही आता ह्या फळ्यांचा उपयोग काय करतो, महालक्ष्मीसाठी करतो बरं का. आणि महालक्ष्मी तर पायऱ्या पाहिजेच. आता तुम्ही म्हणचाल महालक्ष्मीला स्टँड आणून घ्या, तर कसं असतं माहिती आहे का, महालक्ष्मीला स्टँड जर आणलं तर अगदी मोजकंच असं सामान बसतं. त्यामुळे आम्ही काय करतो आता ह्या फळ्यांचा उपयोग महालक्ष्मीसाठी करतोय. तर सईपरी करामत बघा, तर भरपूर असे जुने पाने कुलपं भेटले, तर हे कुलपं बाद आहे म्हणून आम्ही हे ठेवलेलं, पण सईपरी आहे ना जुगाड लावून लावून कुलपं चालू केले. आणि जे या युरियाचे वगैरे ठिके आहेत ना, जे धुवून धुवून मी ठेवलेले ते एक सोपं पडलं. तर ह्यांचं काम चालू आहे, फॅन म्हणजे पुसणं. मग एक तर माझ्या हाताला येत नव्हतं, तर हे आलेले, चला म्हणलं आता हे सापडले, तर ह्यांना फॅन पुसायला लावला. जस जसं मी सामान ठेवते तस तसं का नाही आपलं लेंटरमाळा भरू लागले. आणि मी काय करत असते माहिती आहे का, तर पूर्ण आहे ना पडदा लावून घेते, त्यामुळे जास्तीचं सामान मिळत नाही. आईंना दाखवलं, सईपरीनं का नाही कुलूप चालू केले, आई पण हरकून गेल्या. सईपरीचे तर कंटिन्यू काम चालूच आहे. जे कुलूप चांगले मिळाले ते कणगीला मी लावून घेतले, कारण की वर्षभराचं धान्य असतं, एकतर कणगी बाहेर असतात, त्यामुळे कुलूप लावले केव्हाही बरंच. तरीही मला तीन कुलपं कमीच पडलेत बरं का. आणि बरंच असं सामान आहे, ते सगळं सामान जे जे लागते ते ते ठेवणार, जे लागत नाही ते खरंच मी बाहेर असं <laughs> म्हणजे जाऊनच टाकणार आहे, जे लागत नाही ते. सईपरी बघा किती हुशार, त्यांचे त्यांचे कपडे इथं त्यांचं लावूनच चालू आहे. जसे की सईचे कपडे सई, परीचे कपडे परी, आणि दोघांचे भांडणं होऊ नये यासाठी त्यांचं त्यांचं का नाही असे छोटे छोटेच कपडे आहेत. आणि जे पिशवीत वरती कपडे आहेत जे लागत नाही ते कपडे जेव्हा जेव्हा लागतात तेव्हा ते त्यांचं ते काढून घेतात, त्यामुळे त्यांना सोपं पडतं. आता जे सईपरीच्या रूममधनं सामान आणलं होतं, जसं की पांघरून अंथरूण वगैरे बरंच असं काही, ते आता शिफ्ट होत आहे त्यांच्या रूममध्ये. जसं मला वेळ मिळेल, आणि आता सध्या दोन दिवस झालं भरपूर असं आभाळ येतंय, त्यामुळे मी धुवाधुवीच्या भानगडीत पडणार नाही. तोपर्यंत काय करायचं, जे आपले रूम वगैरे आहे ते साफ करून घ्यायचं. असे चार रूम आहेत तरी पण चार दिवस तर लागतील ना. घर जरी लहान असेल तर पसारा भरपूर असं आहे बरं का. मनूची इतकी मध्ये मध्ये धडपड असते. आधी तिला दूध चपाती दिलं तर हॉल साफसफाई करायला हे मला मदत करतात, कारण की ते कारण सांगते, हॉलमध्ये खूप जड जड म्हणजे आपलं पाल वगैरे असतात ना, ते मला अजिबात काढता येत नाही. हे नसले की मीच काढते, पण हे असले की थोडं किरकिर करतात की पडशील हे ते. त्यांना कुठं माहिती आहे सकाळी मी लेंटलवरती चढूनच पूर्ण साफसफाई केले.
त्यांना वाटते आता हे लेंटरवरती चढून साफसफाई करेल का म्हणून. हे मला जे जे वरचं सामान आहे का तेवढं मला मदत करून हे मळ्याला जाणार आहेत. एवढं जरी केलं तरी मला खरं सांगू का खूप सोपं होणार आहे. आणि तसंच सगळ्या बच्चांची मला मदत चालली. जसं की जे जे हे सामान देतात ते पोरं काढतात, तोपर्यंत मी दुसरं काम करून घेते. कसं आहे माहिती आहे का, एक तर उन्हाळा आणि त्यात ही उष्णता, आणि तुम्हाला सांगू का, आणि कालचा जो गाडीचा आणण्याचा हळदी कुंकवाचा जो प्रवास होता का त्यामुळं ना थोडंसं थकवा पण जाणवत होता. आणि साफसफाई तर आपल्याला करायचीच आहे, ह्यांची मला खूप मदत झाली. तसंच का नाही आमचं तुतू तुतू मैमै चालू होतं, कारण की जे पुरुष मंडळी करत असतात तसं ते आपल्या बायकांसारखं करत नसतात. ते मला पटत नव्हतं, काहीतरी काय राहील असं मला वाटत होतं. पण ह्यांचं एक असं होतं की तू वर चढू नको, माझं मी तुला करून देतो, हे एक त्यांचं चाललेलं होतं. परिचय का नाही आपलं काय तर काय तर काय चालतंय, तुम्हाला काय ते काय शोधते मी तुम्हाला सांगते. दुसरं काय खेळायला मिळते का, काय बाद झालेलं आहे का, म्हणजे चिकूच्या झाडाखाली नेऊन तिला प्रॉपर खेळता येईल. तसंच ह्यांच्या हाताखाली देऊन देऊन करणे. इथं माझं सामान काढणं चालू आहे. तर ह्यांचं आणि माझं जरा तू तू मम्मी चालले तर परिसय हसतात का हसतात सांगते. तर जे लाईटचे बोर्ड वगैरे आहेत का, आता मी तुम्ही सकाळी बघितल्याप्रमाणे मी पूर्ण पुसत पुसत सगळं ना झाडून काढलेलं. तर त्यांचं तसं नाही, हेच पूस तेच पूस, कशाला असे करते, ह्याव करते त्याव करते, एवढं करून देतोय तुला. त्यामुळं मुलांना सुद्धा का नाही हसायला येत होतं. आणि ह्या बाजूला चला म्हणलं आता आपलं ह्यांचं वर्ण झाडून होईपर्यंत जे आपले छोटे छोटे शोचे वस्तू वगैरे आहेत ते पुसून घ्यावं, तिथलं कपाट स्वच्छ करून घ्यावं. आणि वरचे वर मी तिथलं साफ करते, त्यामुळे तिथलं काय जास्तीचं घाण निघालं नाही. जे काय घाण आहे लेंटलवरती, परत आपल्या लाईटच्या बोर्डावरती, तुम्हाला खरं सांगते तीन तीन दोन दोन दिवसाला मी डीप क्लिनिंग केल्यासारखंच करते. तरी जे आपण आता महिना दोन महिने झालं उपनाचं वगैरे काम चालू आहे ना, जे धुरळा वगैरे असतो ते थेट येत असतं आणि आपल्याला ते अजिबात दिसून येत नाही. आता इथं परीचं जोडी खेळणं चालू आहे, बैलजोडी बैलजोडी. तसंच माझं ना पूर्ण शोची वस्तू काढणं चालू आहे. आणि जे काही पाल आहेत ना इथं ते सुद्धा वरती ठेवून घ्यायचे बरं का. आज ना खूप दिव धावपळीचा असा दिवस गेला आहे, कारण की एकदाच घास खाल्ले जे म्हणजे सांगते ह्यांचं आणि आईचं असं म्हणणं होतं की तुला लोड होईल, एकच रूम काढ, कारण की जास्त लोड नको, रूम काढत काढत आराम करत असं काढ. पण माझं कसं एकदम म्हटलं आता दोन रूम काढावं, कारण की मला कसं आहे माहिती आहे का, आपलं जुन्या पद्धतीचं थोडं घर आहे, पाठीमागच्या बाजूला पण बाहेरच्या बाजूला असूनसुद्धा लेंटर, पुढच्या बाजूला लेंटर, ते सगळं साफसफाई करणं हे म्हणजे त्याला एक दिवस लागतं. आणि आज शनिवार आहे बाजार, तर हे अर्धवट काम ठेवून गेले बाजारला. तर एकच भिंत आमची अशी आहे का तर थोडीशी बाद झाली बरं का, ते आम्ही परत जसं आम्हाला होईल तसं तसं ना कलर देऊ. तर आईंचं इथं कपाट काढण्याचं झालं आहे. तर इथं आमची गंमत सांगते. मी म्हणलं आईला एवढं मोठं बॉक्स ठेवले कशासाठी? आई म्हणाले की कोण पाहुणं रावळ आलं तर साड्या हुडकायची गरज नको, ह्या बॉक्समध्ये फक्त आयराच्या साड्या आहेत. तर आई आमचं नाही असंच असतं, हसत खेळत कामं होतात, त्यामुळे इतकं कंटाळा येत नाही. तर ही बाजू राहिले बघा ह्यांचं काम. तर झेंडे वगैरे काही काढलं नाही, काय नाही, असं असतं पुरुष मंडळीचं काम. हे मला पटलं नाही, तर मी हे आणखीन एकदा पूर्ण साफ करून घेणार आहे. आणि हे जे मी क्लीन केले तर बघू शकता अगदी फ्रेश असं आपलं खेळणं दिसत आहेत. तर काच लावली नव्हती, काच लावून घ्यावं म्हटलं, का होतं परत झाडताना धुरळा जायला नको. सई परीचे न लागणारेच आहेत हे वह्या पुस्तकं, म्हटलं रिझल्ट लागेपर्यंत मुलांना असू दे, परत ना ते बाहेर काढता येईल. तर सगळं असं माझं क्लीनअप झालेलं आहे बरं का. फक्त एक भिंत डॅमेज झाली, बाकीचं काही नाही आहे. कारण की जेव्हा आणि सईचं एक डोकं तुम्हाला सांगते, वरती ना थोडेसे खेळणी ठेवायचे म्हटले, जसं की एक फ्लॉवर पॉट आणि एक सायकल आणि छोट्या छोट्या तीन सायकली. मुलांचं पण ऐकावं लागतं आणि त्यांचं डोकं पण खूप छान आहे बरं का. मला पण आवडली ती युक्ती. अण्णांचं पण तिथलं सगळं फोटो वगैरे स्वच्छ करून घेतले. आणि ही ॲक्टिव्हिटी सई पूर्ण केलेले बरं का गणपतीच्या वेळेस, तर ते आणखी निघालं नाही, छान दिसते म्हणून मी ठेवले. थोडं थोडं खराब होऊ लागले, काय हरकत नाही. हे आपल्या मकर संक्रांतीमधले आपलं संक्रांती आहे, सईपरीने कलर दिलेले आहेत. म्हटलं मुलांनी इतकं कष्ट घेतले तर तर आणखीन चहा बनला नाही, एरवी साडेतीन चार वाजता चहा बनतो. तर कामाच्या नादात ही एक भिंत ही एक भिंत काढायचं आणि पूर्ण सोफा आणि हे जे बेड वगैरे आहे आईच्या लग्नातले बरं का वीस वर्षापूर्वीचं, तर हे सगळं पूर्ण पुसून घ्यायचं. आणि ही रूम परत आईची जी साफ केलेली रूम होती का ती आणखीन एकदा खालचं झाडायचं. सकाळी मी झाडले साफ केल्यानंतर. आणि जे कपाट एक राहिले होतं कपड्यांचं ते सुद्धा काढलं. तर आई म्हणाले मी कपाट काढते तुमचं इकडचं होस तर, कारण की जे चढाचढी उतरा उतरीचं आहे आईंच्या अखत्यारीतलं नाही आहे, जे आईंना होतंय ते करतायत. तर इथलं सुद्धा मला आता पूर्ण आईंचं काम झालं, आता सगळं आता माझं काम आहे, आता हे सगळं काढायचं, हे तर सगळं काढून घ्यायचं. आता हे सगळं माझ्याकडं आलं काम. आणि तुम्हाला सांगते जे हॉलमध्ये सोफ्याचे उशा वगैरे आहेत, आता हे रूम क्लिअर केले, स्वच्छ केलेले, त्यामुळं म्हटलं इथंच आणून ठेवावं. आणि काय धुवावं करा म्हटलं तर काय पर्याय नाही, आबाळ जोरात आलंय. आणि गादी वगैरे इथं आणून टाकले. आणि जे हे कपड्याचं ढिगार आहे जे हॉलमध्ये सकाळ होतं ते आणले. जस जसं जस जसं होईल तस तसं आता भरपूर टमॅटो आणले ना. ए सय्या काय वडापाव आणलाय? चला असं बी लय कंटाळा आलाय. अर्धी भिंती राहिली, आणखीन सोफा पुसायचंय.
आजी चला या.
काय काय गरम व्हायला मुलगा बाहेर चला.
या.
मग लय गरम व्हायला लागले बाई, काय सांगायचं मग.
लय गरम व्हायला.
आणि शेवाय आम्ही असं बांधून ठेवले. आता ह्या चटई घेतल्या, आता हे चटई तुम्हाला उद्याच दाखवते. बाजारामध्ये ना गवार, कांदा, परत सांगोला वांगी, फ्लावर, कोथिंबीर आणि खारं वांग उद्या. आणि परीला परीला आवडत नाही म्हणून आंबा आणलाय बाबाने. आणि हा पडदा मी धुवून टाकलाय हॉलमधला, संध्याकाळी वाळला की लावून टाकायचा आईंच्या रूम मधला आणि हॉल मधला. आवडतंय. आणि परीचं आपलं दुःख बघू, बाळाचं दुःख बघू बघू.
अगं अगं ही बघ, ही बघ हे.
हम्म. चला
हाय, हाय, हाय.
चांगली येते.
खारं वांग करायचंय.
उद्या उद्या करू ग बाई खारं वांग.
नाही भरलेलं.
भरले मग भरले खारं वांग ग सोनू.
आई
चला तर बटाटा भजी, कांदा भजी आणि वडापाव. व
अरे अरे मी तर काय तिखटच नाही दिलं.
नाही दिलं. मिरची खायची बाबा नाही बोलू की. चला तर आता खाऊन घेतो आधी, भूक लागली आणि छानपैकी चहा पिऊ परी. काय लय कंटाळा आलाय. आमरस अक्षय तृतीयापर्यंत खायचं नसते ना बाई आमरस.
आंब खावा मग नुसतं.
आ
आंब खावा.
आहा आमरस अक्षय तृतीयापर्यंत खायचं नसतो ना आमरस.
नाही.
असं लागा. आंबा आंबा पण आंबा पण खाय नाही.
हम्म दोन्ही खा, मुलांना चालते की.
मुलं यातलं खायला फक्त.
कसं किलो आणला आंबा? चांगला आहे हो.
चारच आहे.
दीडशे रुपये.
दीडशे <laughs> चारच आहे ते म्हणा.
चारच आहे. डॉट केला करणार.
अजून असेल काय?
हम्म काय?
अजून एक असेल.
हम्म दोन परला दोन तुला.
द्यायला विचार आणलं. जाडून काढून थांबला जरा.
<laughs> झाड म्हणलं रे आई त्या लेंटरवर तिथलं तिथं सरकावून झाडा लागले ते डोकं फिरायसारखं. आ चढू बी दिले ते वर. सकाळी तुम्ही नव्हता ते अगं आहे ते की आंबे.
काय दे तुला.
हम्म माझी काळजी आहे.
ए, हे दे.
हा काळजी आहे माझी तुम्हाला.
वडापाव दे.
मी काय करणार? जरा ही पण दे. असं पाच वेगळे दिवसात आले.
मिरची पण द्या बाबांना.
चटणी नाही चटणी नाही पण पाचशे आले तर.
हम्म चटणी नाही दिली हो.
का?
आई आणि आजी ना स्वयंपाकाची तयारी करतेत आणि ना चॅनेलवरती जे नवीन आहे त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
गरम गरम कशाची भाजी आहे सांग की छान ताजी ताजी.
गवारीची.
गवारीची भाजी, ज्वारीची भाकरी.
आणि ना उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. बाय.